नमस्कार. कृषिक 2025चं सर्वात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे the farm of the future. या सेक्शनच्या अंतर्गत AI technology अंतर्गत ऊसाची लागवड केलेली आहे. आपण जनरली जर बघितलं तर ऊसाच्या कमीत कमी 17 ते 20 पर्यंत कांड्या असतात, पण इथं AI टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण इथं जर ऊस बघितला तर याच्या कांड्या जवळजवळ 22 ते 28 कांड्या आहेत. तो की इनोव्हेशन पार्टनर म्हणून ॲग्री पायलट, मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या संयुक्त विद्यमानाने इथे AI टेक्नॉलॉजीचा अवलंब केलेला आहे. जाऊन आपण बघूयात की AI टेक्नॉलॉजीचा उपयोग करून कमीत कमी पाण्यामध्ये, कमीत कमी अन्नद्रव्यामध्ये कशा पद्धतीने मॅनेजमेंट करून जास्तीत जास्त उत्पादन घेतलेलं आहे. चला.
नमस्ते. हे जे युनिट आहे, फायलो तंत्रज्ञान आहे. तर पहिल्यांदा आपल्याला हे युनिट बघण्याच्या पूर्वी समजून घ्यायला लागेल की IoT म्हणजे तंत्रज्ञान किंवा बरेच लोक म्हणतात की प्रिसिजन farming. तर प्रिसिजन फार्मिंगचा अर्थ असा असतो की आपल्याला ऑप्टिमम इनपुट देऊन मॅक्सिमम आउटपुट काय पद्धतीनं काढायचं आहे, ही जी टेक्नॉलॉजी असते तर त्याला आपण प्रिसिजन farming असं म्हणतो. मग ते प्रिसिजन फार्मिंगच्या मध्ये कंपोनंट्स आहेत की आपल्याला बिलो the ground म्हणजे रूट झोन असतो, बरोबर आहे. तर रूट झोनचा तर आपण बघितला तर पाणी व्यवस्थापन करणं हे कोणत्याही पिकासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट असते. तर पाणी व्यवस्थापन करत असताना पूर्ण मुळांचा एरिया चांगल्या पद्धतीनं कव्हर व्हावा यासाठी या ठिकाणी सॉईल मॉइश्चर सेन्सर नंबर 1, याला SM1 असं आपण म्हणतो. याच्यानंतर पूर्ण हा त्याच्या खाली म्हणजे सर्वसाधारण हा 3 ते 4 इंचाला पहिला सेन्सर ऊसामध्ये बसला. त्याच्यानंतर हा 7 ते 8 इंचावरती परत दुसरा सॉइल मॉइश्चर सेन्सर बसला, SM2. याच्यानंतर हे दोन झाले पाण्याचा ओलावा मोजणारे सेन्सर्स जे ऊस पिकाच्या मुळामध्ये आपण टाकले. त्यानंतर हे जे आहे हे तापमान, मुळामध्ये जे काय पाण्याचं तापमान राहणार आहे मातीच्या मुळामध्ये, तर त्याचं तापमान मोजण्यासाठी हे वापरलं जातं. तर याचा मुख्य उद्दिष्ट आहे की ऊस पिकाला आपण जे पाणी देत असतो तर ते पाणी ड्रिप जरी आपण करत असलो तरी ते अंदाजे आजपर्यंत पाणी आपण देत आलेलं आहे. तर आपल्याला नेमकं पाण्याची गरज पिकाला ज्यावेळी लागेल त्याच वेळी आपल्याला प्रॉपर पाणी जर द्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला हे सेन्सर्स मार्गदर्शन करतात. आणि आपल्या व्हॉट्सअप आणि फेसबुकपेक्षाही सोपं तंत्रज्ञान आहे. याच्यामध्ये एक छोटंसं घड्याळ असतं, याच्यामध्ये हिरव्यामध्ये ज्यावेळी काटा असतो त्यामध्ये भरपूर पाणी आहे, तो पिवळ्यामध्ये गेला याचा अर्थ वापसा परिस्थिती आहे, आणि तोच काटा जर लालमध्ये गेला याचा अर्थ जमीन ड्राय झालेली आहे. त्याचं एक उदाहरण सांगेन की ऊस पिकासाठी वर्षभरामध्ये सर्वसाधारण 3 कोटी लिटर पाणी हे सर्वसाधारण शेतकरी वापरतो. आडसालीला 3 ते 3.5 कोटी लिटर पाणी वापरलं जातं. एक साली, एक सालीचा अर्थ एका वर्षामध्ये निघणारा ऊस, तर याला सर्वसाधारण 2.5 कोटी लिटर पाणी एका वर्षामध्ये वापरलं जातं. पण ज्यावेळी तुम्ही सेन्सरच्या आधारावरती सेन्सरचा अंदाज घेऊन किंवा त्याचा गाईडलाईन घेऊन आपण जे पाणी देतो, याच्यामध्ये आडसाली ऊसासाठी केवळ 2 कोटी लिटर पाण्यामध्ये आपला ऊस खूप चांगल्या पद्धतीने निघतो. याच्यानंतर एक साली जर ऊस असेल तर त्याला फक्त 1.5 कोटी लिटर पाण्यामध्ये आपला ऊस पार पडतो. याचा अर्थ काय आहे की आपण गरजेपेक्षा कमीत कमी 1 ते 1.5 कोटी लिटर पाणी जास्त देतोय. याच्यामुळं पिकांच्या मुळ्या खराब होतात, पिकं अन्नद्रव्य आणि पाणी व्यवस्थित उचलू शकत नाहीत. याच्यामुळे उत्पादन जे काय आहे हे उत्पादन घटतं. आणि याच्याहीपेक्षा पुढचं लॉंग टर्ममध्ये आपण सांगायला गेलं तर आज आपण पाण्याची जर क्वालिटी बघितली तर आपण RO किंवा फिल्टरचं पाणी देत नाही आहे. आपल्या पाण्यामध्ये TDS जो आहे तो 1200 ते 1500 आहे सध्याचा. आपल्या पाण्याचा pH म्हणजे पाण्यामध्ये असणाऱ्या चुन्याचं प्रमाण जर आपण बघितलं तर तो pH 8पेक्षा जास्त झालेला आहे. आणि ही परिस्थिती असताना देखील आपण 1 ते 1.5 कोटी लिटर पाणी जास्त देऊन जमीन याच्यामुळं जास्त खराब होत जाते.
AI तंत्रज्ञानासाठी आपल्या ऊसाची नोंदणी करायची असेल तर दिलेला QR scan करा.
म्हणजे पीक खराब होणं याचबरोबर लॉंग टर्ममध्ये आपल्याला जमीन खूप खराब होते, हे रोखण्यासाठी आपल्याला हे तंत्रज्ञान खूप चांगल्या पद्धतीने मदत करतं.
QR scan करताना भरताना आल्यास QRचा फोटो घ्यावा व जेव्हा इंटरनेट सेवा उपलब्ध होईल तेव्हा QR scan करावा.
याच्यानंतर आज आपण इकडे पुढलं बघू. हे आपण जमिनीच्या खालल्या भागाचं बघितलं तर दुसरी गोष्ट म्हणजे आज रोग आणि कीटकांचं व्यवस्थापन करत असताना आपल्याला कोणताही आधार नसतो किंवा कुठल्याही गोष्टीचा, त्यांना 2 मिनिटं थांबव.
AI तंत्रज्ञानासाठी आपल्या ऊसाची नोंदणी करायची असेल तर दिलेला QR scan करा.
तर रोग आणि किडीचं व्यवस्थापन करत असताना अंदाजे जे आपण करत असतो तर ते अंदाजे न करता वातावरणाचे 12 पॅरामीटर्स हे मेन मायक्रो वेदर स्टेशन आपण या ठिकाणी म्हणतो. या ठिकाणी बघू शकताय वाऱ्याची दिशा, वाऱ्याचा वेग, पडणारा पाऊस, वाऱ्याचा दिशा, वाऱ्याचं त्याच्यामध्ये तुमचं प्रेशर जे काय आहे, आर्द्रता हवेमधील, ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये बघितल्या जातात. आणि हे सर्व चालवण्यासाठी इलेक्ट्रिसिटीची गरज नाही आहे. या ठिकाणी सोलार पॅनल आहे. मी ह्या सर्व गोष्टी कशासाठी बघायच्या आहेत तर कोणत्याही पिकावरती येणारा रोग आणि कीड हा विशिष्ट वातावरणामध्येच येत असतो. याच्यामुळे हे हवेतले जे काही 12 पॅरामीटर्स आहेत याचा वापर करून आपल्याला रोगांचा आणि किडींचा अंदाज आपल्या मोबाईलमध्ये 24 तास अवेलेबल केला जातो आणि तो दर 40 मिनिटाला तुमच्या ह्याच्यामध्ये अपडेट केला जातो. म्हणजे तोच डेटा एकदा दिला म्हणजे 24 तास चालतो असं नाही आहे, तुम्हाला तो 40-40 मिनिटाला अपडेटेड डेटा मिळतो. याच्यामुळं आपल्या डोक्यामध्ये कन्फ्युजन असतं की बाबा लोकरा मावा येणार आहे का करपा येणार आहे का शेंडाळी येणार आहे, याचं नेमका माहिती असल्यामुळं आपला जो खर्च आहे तो खर्च खूप कमी होतो. इकोसिस्टीम वातावरण जे आपण जास्त स्प्रे करून खराब करायला लागलेलं आहे ते आपल्याला याच्यामधून वाचणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खर्च वाचणार आहे आणि नेमकी कुठली कीड किंवा नेमका कोणता रोग येणार आहे याची आयडिया असल्यामुळं आपण वेळेपूर्वीच त्याचा निर्णय घेऊ शकतो. आपत्कालीन व्यवस्था म्हणजे पावसाचं तुम्हाला पुढल्या 7 दिवसाचा तुम्हाला या ठिकाणी प्रिडक्शन या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मिळत असल्यामुळं तुम्ही ॲडव्हान्समध्ये त्याचंही नियोजन आपण करू शकतो. अशामुळे एकंदरीतच आपल्या शाश्वत शेतीसाठी आणि आपल्या पिकाचं चांगलं उत्पादन काढण्यासाठी या ठिकाणी तुम्ही जर ऊस बघितला तर तो आज 40 ते 42 कांड्यापर्यंत गेलेला आहे. एक कांडी सर्वसाधारण 5 ते 6 इंचापर्यंत गेलेली आहे. 10 महिन्याचा फक्त ऊस आहे आणि एक्सपेक्टेड यील्ड जर बघितलं तर ते जवळपास 100-150 टनापर्यंत तर या ठिकाणी आपल्याला एक्सपेक्टेड यील्ड आहे. या ठिकाणी सुक्रोज कंटेंट म्हणजे रिकव्हरी जर बघितली तर ते सध्या 14पर्यंत याची रिकव्हरी आहे. आणि हे तंत्रज्ञान वापर न केलेल्या प्लॉटची जर अशी तुलना आपण जर केली तर तोही ऊस सेम 1 मार्च 2024चीच लागवड जरी असली तरी त्याच्यामध्ये कांड्यांची संख्या सर्वसाधारण फरक आहे ना.
आहे, दाखवलं तरी आहे. आणि एवढ्याच अंतर लावायचं, हे अंतर तुम्ही ठेवलंय
नाही, हे अंतर फक्त आपल्या ह्याच्यासाठी लावलेलं आहे. हे अंतर रेकमेंडेड 5 ते 5.5 फुटाचं आहे. एक डोळा पद्धत आणि 2 फुटावरची लागवड. हे कृषी प्रदर्शन असल्यामुळे आपण या ठिकाणी 7 फुटावरती लावलेलं आहे.
लावून दिलाय,
एवढ्या अंतरावरती ऊस आपल्याला लागवड करायची नाही आहे.
परवडणार नाही जवळ.
नाही, नक्कीच नक्कीच, पण आपण प्रदर्शनामध्ये याच्याशिवाय बघू शकत नाही, याच्यामुळे ते अंतर आपण केलं आहे. फरक जर बघितला तर या ठिकाणी 30 ते 40% खतांची बचत आहे. वरल्या रोग आणि किडीसाठी आपण जे काही फवारण्या करत असतो याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बचत आहे.
ऊसावर कीड पडते.